माणसाला आता शेपूट येणार आहे. तेव्हा माणसाला आता शेपूट येणार आहे. म्हणे नको असलेला अवयव कालांतराने निघून जातो. म्हणे नको असलेला अवयव कालांतराने निघून जातो, असा आमच्या डार्विनचा उत्क्रांतीवाद सांगून जातो. असं जर असेल तर माझा सिद्धांत लक्षात ठेवा. असं जर असेल तर माझा सिद्धांत लक्षात ठेवा, पाहिजे असलेला अवयव कालांतराने यायलाच हवा. नको असलेला अवयव कालांतराने जात असेल तर हवा असलेला अवयव कालांतराने यायलाच हवा. मोठमोठ्या साहेबापुढं घोळावा लागतो रोज गोंडा. मोठमोठ्या साहेबांपुढं घोळावा लागतो रोज गोंडा. विनाकारण शिपूट गेलं होऊन बसलो आज लांडा. आता काय घोळावं? जिकिरीचं झालं जगणं, मिळत नाही संरक्षण देशात. जिकिरीचं झालं जगणं, मिळत नाही संरक्षण, तेव्हा शेपूट घालून घेऊन जावं लागतं खाली पाहून. जिकिरीचं झालं जगणं, मिळत नाही संरक्षण, तेव्हा शेपूट घालून घेऊन जावं लागतं खाली पाहून. आता काय घालावं? तेव्हा खालच्याने वरच्या पुढं, कधी वरच्याने खालच्या पुढं, तेव्हा खालच्याने वरच्या पुढं, कधी वरच्यानेही खालच्या पुढं, अहो कुणालाही कुणा पुढं शेपूट हलवावंच लागत. कुणालाही कुणा पुढं शेपूट हलवावंच लागतं. आता काय हलवावं? म्हणून आम्हाला शेपटाची नितांत गरज आहे. तेव्हा माणसाला आता शेपूट येणार आहे. थोडी लांब होत बिनकामाचं. पूर्वीच होत उपद्व्यापी, लंका जाळून बसलोच. पूर्वीच होत उपद्व्यापी, लंका जाळून बसलो, झालं आता सोनं महाग, स्वतःहून फसलोच. पूर्वीच होत उपद्व्यापी, लंका जाळून बसलो, झालं आता सोनं महाग, स्वतःहून फसलो. आता शेपूट असं हवंय, थोडं वाकडं आणि चपळ.
आता शेपूट असं हवंय थोडं वाकडं आणि चपळ, जरी ठेवलं नळीत घालून व्हायला नको सरळ. जरी ठेवलं नळीत घालून व्हायला नको सरळ. शेपूट मिळल कुत्र्यातच, असा माझा दावा आहे. शेपूट मिळल कुत्र्यातच असा माझा दावा आहे. शेपटाची जागा तीच असेल, फक्त सिद्धांत नवा आहे. शेपटाची जागा तीच असेल, फक्त सिद्धांत नवा आहे. याला वराट शेपूटवाद असं नाव मिळणार आहे. याला वराट शेपूटवाद असं नाव असणार आहे. पण दुर्दैव एकच माझं, तेव्हा मी नसणार आहे. पण दुर्दैव एकच माझं, तेव्हा मी नसणार आहे. आजच तुम्हाला सांगून ठेवतो, आजच तुम्हाला सांगून ठेवतो, एकच काम करत जा, आपलं आपलं माकड हाड रोज रोज मोजीत जा. आपलं आपलं माकड हाड रोज रोज मोजीत जा.
हरकत नाही सर. यानंतर हे शेपूट ठेवायचं की नाही, हे बालाजी सुतार, हे शेपूट ठेवायचं की नाही हे बालाजी सुतार ठरवतील. बालाजी सुतार.
ओलचिंब तन मन. असा बरसला घन ओलचिंब तन मन, अशी लखातली वीज थरारल पान पान. असा बरसला घन ओलचिंब तन मन, अशी लखातली वीज थरारल पान पान. आसमंत सुगंधित भोवताल ओला झाला. आसमंत सुगंधित भोवताल ओला झाला. मोहरल्या झाडावर काय पावशा बोलला. आसमंत सुगंधित भोवताल ओला झाला, मोहरल्या झाडावर काय पावशा बोलला. साद घालणारी वाणी सारी धरित्री फुलली, कशी मौनातली गाणी तिच्या देहात भिनली. साद घालणारी वाणी सारी धरित्री फुलली, कशी मौनातली गाणी तिच्या देहात भिनली. फांदीवर खोप्यामध्ये राघू मैनेकड बघे. फांदीवर खोप्यामध्ये राघू मैनेकड बघे, गुज उमजून मैना जरा सरकली राघूकडे. फांदीवर खोप्यामध्ये राघू मैनेकड बघे, गुज उमजून मैना जरा सरकली राघूकडे. डोळे भिडले डोळ्याला, डोळे भिडले डोळ्याला, श्वास सांडला श्वासात, नख रुतली खोप्याला, जीव गुंतला जीवात.
चोच भिडली चोचीला, चोच भिडली चोचीला, मध माईना अंगात, लाट उसळले रक्ताची जोश ज्वानीच्या रंगात, डोळे भिडले डोळ्याला, श्वास सांडला श्वासात, नख रुतली खोप्याला, जीव गुंतला जीवात. चोच भिडली चोचीला, मध माईना अंगात, लाट उसळले रक्ताची जोश ज्वानीच्या रंगात. झाड ठाम दमदार, झाड ठाम दमदार, फांदी थर थरे जीव घेनी. झाड ठाम दमदार, फांदी थर थरे जीव घेनी. जीव वाराहुरा झाला, लय उतरली पानोपानी. असा सैरभैर जीव भर पावसात झाला. असा सैरभैर जीव भर पावसात झाला, मावळतीला आकाशी रंग धरणीला ओला. असा सैरभैर जीव भर पावसात झाला, मावळतीला आकाशी रंग धरणीला ओला. जोर पावसाचा गेला, झाली तृप्त तृप्त तनू. जोर पावसाचा गेला, झाली तृप्त तृप्त तनू, मनामध्ये फुललेला मोरपंखी इंद्रधनू. असा बरसला घन, ओल चिंब तन मन, अशी कडाडली वीज, थरारल पान पान. असा बरसला घन, ओल चिंब तन मन, अशी कडाडली वीज, थरारल उभं रान. अशी कडाडली वीज, राघू झाला रानभैरी, मैना धपापली उरी, झाली कावरी बावरी. असा बरसला घन, अशी कडाडली वीज, राघू झाला रानभैरी, मैना धपापली उरी, झाली कावरी बावरी. थांग राघूचा लागेना, थांग राघूचा लागेना, मैना अथांग रानात. थांग राघूचा लागेना, मैना अथांग रानात. राघू कुठ कुठ गेला, मैना एकली रानात. थांग राघूचा लागेना, मैना अथांग रानात. राघू कुठ कुठ गेला, मैना एकली रानात. झाड उखडे मुळाशी, झाड उखडे मुळाशी, ठाव मांडला मोडला. झाड उखडे मुळाशी, ठाव मांडला मोडला, कसा दुःखाच्या या राशी बये जीव हा जडला. झाड उखडे मुळाशी, ठाव मांडला मोडला, कसा दुःखाच्या या राशी बये जीव हा जडला. राख रांगोळी स्वप्नांची भर पावसात झाली. राख रांगोळी स्वप्नांची भर पावसात झाली, सल मावेना उरात मैना विझू विझू झाली. पुन्हा नको मैने बाई गाऊ पावसाची गाणी. पुन्हा नको मैने बाई गाऊ पावसाची गाणी, कधी कुणाला कळली गूढ पावसाची वाणी. पुन्हा नको मैने बाई गाऊ पावसाची गाणी, कधी कुणाला कळली गूढ पावसाची वाणी. पुन्हा नको मैने बाई गाऊ पावसाची गाणी.
दिलीप भिसे.
असा कसा हा पाऊस, नाही ओलर मातीला, नको अंगास टाकू, कसं सांगू मी पातीला. नको अंगास टाकू, कसं सांगू मी पातीला. किती पाहिली रे वाट, किती पाहिली रे वाट, पातळ झाली रे पाचोळा.
किती पाहिली रे वाट, पातळ झाली रे पाचोळा, पेटे एकदाच सरण झळा गेल्या आभाळाला, पेटे एकदाच सरण झळा गेल्या आभाळाला. मग रडल आभाळ झाला पाऊस र गोळा, मग रडल आभाळ झाला पाऊस र गोळा. त्यानं दिला र मातीला वर्ण दुष्काळ ओला, त्यानं दिला र मातीला वर्ण दुष्काळ ओला. माती झाली शेततळी, माती झाली शेततळी, तळ्याचीच झाली माती. माती झाली शेततळी, तळ्याचीच झाली माती. कशी विखरून गेली जेव्हा भावाची रनाती, कशी विखरून गेली जेव्हा भावाची रनाती, कशी विखरून गेली जेव्हा भावाची रनाती.
है अभी दिल में एक बात उठ रही है अभी, सच हर बात छुप रही है अभी, सच हर बात छुप रही है अभी। अब नहीं सच का शोर होगा कभी, अब नहीं सच का शोर होगा कभी, आस्था सामने ही होगी खड़ी, आस्था सामने ही होगी खड़ी। दिले नादान तू समझ न सका, दिले नादान तू समझ न सका, तेरे दावे में क्या कमी थी कोई, तेरे दावे में क्या कमी थी कोई। छोड़ दो बात को न फैलाओ, छोड़ दो बात को न फैलाओ, ऐसे इंसाफ की किसे है पड़ी, ऐसे इंसाफ की किसे है पड़ी। ये तो अच्छा हुआ के सबको मिला, ये तो अच्छा हुआ के सबको मिला, राम लल्ला से दोस्ती होगी अभी, राम लल्ला से दोस्ती होगी अभी। शिकवा अच्छा है ना गिला अच्छा, शिकवा अच्छा है ना गिला अच्छा, तू नमाजी तो सारी दुनिया है पड़ी, तू नमाजी तो सारी दुनिया है पड़ी।
अकलियत में था तू समझ न सका, अकलियत में था तू समझ न सका, तेरे अंजाम की यही थी सदी, तेरे अंजाम की यही थी सदी. छोड़ दो ये फजूल बातों को, छोड़ दो ये फजूल बातों को, याद रखने की हमको है ये घड़ी, याद रखने की हमको है ये घड़ी. ऐसा होता रहा है दुनिया में, तवज्जो चाहूंगा सभी की, ऐसा होता रहा है दुनिया में, राम बनवास को ना जाते कभी, राम बनवास को ना जाते कभी. सब्र करना हमारा शेवा है, सब्र करना हमारा शेवा है, बदल मिल जाएगा तुझे जल्दी, बदल मिल जाएगा तुझे जल्दी. सूझ आएगी बूझ आएगी, सूझ आएगी बूझ आएगी, लुट गई जो कमाई थी तेरी, लुट गई जो कमाई थी तेरी. उसका घर था वही बचाएगा, उसका घर था वही बचाएगा. अब्दुल मुतलब ने भी कहा था यही, अब्दुल मुतलब ने भी कहा था वही. वही शाहिद वही इंसाफ पे है, वही शाहिद वही इंसाफ पे है, होने वाला जो था हुआ है वही, होने वाला जो था हुआ है वही. जाना बेहतर है अदालत में अगली, जाना बेहतर है अदालत में अगली, होगा ना फिर किसी को कि ये तेरी क्या मेरी, होगा ना फिर किसी को कि ये तेरी क्या मेरी. ना उम्मीदी तो कुफ्र होती है, ना उम्मीदी तो कुफ्र होती है, रखो उम्मीद एक क्या हजार बाबरी की, रखो उम्मीद एक क्या हजार बाबरी की. देश के हित में फैसला है ये, देश के हित में फैसला है ये, लाज रह गई यहाँ हर किसी की, लाज रह गई यहाँ हर किसी की. शुक्र करना सबर से अच्छा है, शुक्र करना सबर से अच्छा है, मान ले जो अदालत दे तेरी, मान ले जो अदालत दे तेरी. आखिरी शेर है. दिल पे जो चोट लग गई खालिद, दिल पे जो चोट लग गई खालिद, ऐसा ही तो खुदा की मर्जी थी, ऐसा ही तो खुदा की मर्जी थी.
किसी के हाथ का रुमाल न बन जाए.
गुबू गुबू लोकशाही. मग मी म्हणेल अडे हप, तुम्ही म्हणा दस्तर पिंजर खार कबूतर डोली. मी म्हणेल हडेल हप, तुम्ही म्हणा दस्तर पिंजर कार कबूतर डोली. यमुनेची योजना गंगेचं पाणी प्याली, यमुनेची योजना गंगेचं पाणी पेली, कृष्णाच्या खोऱ्यातली गवळण कुठे गेली? बैल गेला झोपा केला, पुन्हा गल्ली जागी झाली आणि त्यांच्या साहेबानं चौकशी सुरू केली. बैल गेला झोपा केला, पुन्हा गल्ली जागी झाली, त्यांच्या साहेबानं चौकशी सुरू केली. इथं होती कुठं गेली? तिचं नाव चंदापुली. मी म्हणेल हरेल हप, तुम्ही म्हणा दस्तर पिंजर कार कबूतर डोली. चारा गेला भारा गेला, भूखंड थंड झाला, दाभोळ आला त्याला गाभोळा केला. चारा गेला भारा गेला, भूखंड थंड झाला, गाभोळ आला त्याला गाभोळा केला. बुडवायचं भेव घाला पुन्हा घेऊ आला मला, बुडवायचं भेव घाला पुन्हा घेऊ आला मला. मांडी आड खंडी खा करू नका गलबाला, मांडी आड खंडी खा करू नका गलबाला. लोक जाग होण्याआधी बंद करा वार बोली, लोक जाग होण्याआधी बंद करा वार बोली. मी म्हणेल हडेल हप, तुम्ही म्हणा दस्तर पिंजर कार कबूतर डोली. यानं काढा तिची गुंडी, तिनं ओढा याची बंडी. यानं काढा तिची गुंडी, त्यानं वाडा याची बंडी. उजेडात भांडा भांडी, अंधारात घालू अंडी.
उजेडात भांडाभांडी, अंधारात घालू अंडी, उगी उगी रुसा फुगी कधी आटी कट्टी करू, उगी उगी रुसा फुगी कधी आटी कट्टी करू, चहावर बहिष्कार आणि मलिद्यावर ताव मारू. एकामेकावरती डागा फुलांची तोप गोळी, एकामेकावरती डागा फुलांची तोप गोळी. आणि मी म्हणेल हडे हप, तुम्ही म्हणा दस्तर पिंजर खार कबूतर डोली. तुम्ही आणा हळूहळू, आम्ही रडू मुळू मुळू. तुम्ही आणा हळूहळू, आम्ही रडू मुळू मुळू. शेजाऱ्यांचं किडकं दाणं रोज रोज तेच दळू. दळताना झोपी जाऊ, हाकताना गाणं गाऊ. दळताना झोपी जाऊ, हाकताना गाणं गाऊ. आत्या भाऊ मामे भाऊ पकानीचं पाणी पिऊ. आते भाऊ मामे भाऊ पकानीचं पाणी पिऊ. परदेशी तुपासंग भारताची खाऊ पोळी, परदेशी तुपासंग भारताची खाऊ पोळी. मग मी म्हणे हडे हप, तुम्ही म्हणा दस्तर पिंजर कार कबूतर डोली. थोडं ओढा ढिलं सोडा, थोडं ओढा ढिलं सोडा, तुटू नका, तुटू देऊ नका बघा, सर्वांना थोड्या थोड्या कामापुरत्या वाटा जागा. थोडं ओढा थोडं सोडा, तुटू देऊ नका बघा, सर्वांना थोड्या थोड्या कामापुरत्या वाटा जागा. कुणी जुटा कुणी फुटा, श्रेष्ठींचा पाय चाटा. कुणी फुटा कुणी जुटा, श्रेष्ठींचा पाय चाटा. जमा करा एक गट्टा, 5 वर्षे पुन्हा लुटा. जमा करा एक गट्टा, 5 वर्ष पुन्हा लुटा. झोपा आता खंडाखाली, निवडणूक जवळ आली. झोपा आता खंडाखाली, निवडणूक जवळ आली. मी म्हणेल हडे धप, तुम्ही म्हणा दस्तर पिंजर कार कबूतर डोली. टाळ्यावाले माळावाले वारकरी झेंड्यावाले, म्हणजे निवडणुकीच्या प्रचारातले बरं काही वारकरी टाळकरी म्हणतात तुम्ही. टाळ्यावाले माळावाले वारकरी झेंड्यावाले, कारवाले बारवाले बेरवाले जय बोले. छापलेल्या नोटावाले पदराखालच्या बोटावाले, मोठ्या कुरणामध्ये सोडा दावणीला बांधलेले. मतदार बैलांना अजेंड्याच्या घाला झुली, मतदार बैलांना अजेंड्याच्या घाला झुली. मी म्हणेल हडे हप, तुम्ही म्हणा दस्तर पिंजर कार कबूतर डोली. ओटाला ओट लावा, तोंडाबोर बोट ठेवा, ओक बोक झालं तरी मुक मुक गाणं गावा.
हा, ओळखूच ना, गुबू गुबू लोकशाही. आरतीचं दान घ्या, करा आता हात खाली. आरतीचं दान घ्या, करा आता हात खाली. मी म्हणेल हडेल हप, तुम्ही म्हणा दस्तर पिंजर कार कबूतर डोली. गल्लीतल्या बटनाची दिल्लीत बीब गेली. गल्लीतल्या बटनाची दिल्लीत बीब गेली. लागली जनतेच्या टाळूवर शिव केली. याचा मेळ त्याला नाही, त्याचा मेळ याला नाही. बिना बाप बिना आई, तिचं नाव लोकशाही. आता घेऊ नवा खेळ, आता घेऊ नवा खेळ. मी म्हणेल हडेल हप, तुम्ही म्हणा एके डोकाटोरा तिडी मिडी चवक नाल्या पल्ले पाय समंडोळा गोळा. हे लोकशाही.